महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुणे शहरात आज सायंकाळी झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागात जनजीवन विस्कळीत झाले असून वाघोलीजवळील सणसवाडी परिसरात एक मोठा अपघात टळला. या पावसामुळे पुणे अहिल्यानगरवरील सणसवाडी परिसरात रस्त्यावर मोठे होर्डिंग रस्त्यावर कोसळले. या दुर्घटनेत 7 ते 8 दुचाकी वाहने थेट होर्डिंगखाली अडकली आहेत. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. होर्डिंग कोसळण्याची घटना मंगळवारी सायंकाळच्या सुमारास घडली आहे. वाघोलीजवळील सणसवाडी भागात एका उंच होर्डिंगचा आधार कमकुवत झाल्यानं ते अचानक कोसळले. त्यावेळी पावसामुळे वाहनांची गती कमी होती आणि वाहतूकही तुलनेनं मंदावलेली होती. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. घटनेनं स्थानिक नागरिकांनी आणि वाहतूक पोलिसांनी तत्काळ मदत कार्य सुरू केले. अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन पथकानं घटनास्थळी धाव घेतली आणि अडकलेल्या वाहनांना बाहेर काढण्याचं काम तातडीनं सुरू केलं. सदर होर्डिंग अधिकृत परवानगीनं उभारण्यात आलं होतं की नाही याची चौकशी प्रशासनाकडून सुरू करण्यात आली आहे. स्थानिक पोलीस या प्रकरणाची सखोल चौकशी करत असून यामध्ये संबंधित जाहिरात कंपनीवर कारवाई होण्याची शक्यता आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून शहरातील इतर ठिकाणी असलेल्या अशा धोकादायक होर्डिंग्सवर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.